नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे दोन हजार चारशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार एकशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नव्वद रुपये जात आहे लोकल सोयाबीन. नागपूर आवक आली एकशे नव्वद क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये जात आहे लोकल सोयाबीन. हिंगोली आवक आली आहे सहाशे क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये जात आहे लोकल सोयाबीन. अकोला आवक आली आहे दोन हजार एकशे एकोणीस क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. यवतमाळ आवक आली आहे दोनशे.